काय कळलं नाही.
काय म्हणलं? पहिल्या बायकोच्या पोराने.
हा, बायकोच्या दोन पोरांनी.
हा.
आणि पत्नीच्या, हा, बायकोच्या.
तुझ्या पोराने. अरे बायकोच्या पोराने.
हा,
बायकोच्या दोन पोरांनी.
दोन पोरांनी.
तुझ्या दोन पोराची.
अरे मी काय सांगतोय ऐक, नंतर हे कर. माझ्या बायकोच्या दोन पोरांनी.
हा.
हा, आणि माझ्या पत्नीच्या पहिल्या नवऱ्याच्या दोन पोरांनी, आम्हा नवरा बायकोच्या दोन पोरांनी मारलं.
नव, तुला नक्की काय म्हणायचंय?
काय म्हणतो हाय सरळ सांगतोय मी.
जरा तर सांगताना चुकलाय.
नाही चुकलो ले, कसं चुकल?
अरे तुझ्या बायकोच्या दोन पोरांनी, तुझ्या दोन पोराची.
बायकोच्या दोन पोरांनी. हा, माझ्या बायकोच्या दोन पोराची.
हा.
हा, म्हणजे पहिली बायको माझी, बरोबर?
हा.
तेव्हा आम्हा दोघांनी दोन पोरं झालेली होती.
ती कुठं गेली?
अरे सांगतोय ऐक, आता ती दोन पोरं मी आणि बायको, बरोबर?
हा.
ती काय झालं, बायको गेली.
कुठं
आता कुठं जाईल?
सोडून गेली कसं आपलं?
सोडून नाही, ती कायमचीच गेली.
काय गेली? हा.
हा, मग आता ती दोन पोरं आणि मी, आता ते खाय पियाचं वांद झालं.
हा.
मग आता तुझ्या घरी मग आठवडाभर जेवलो, मग आता काय करणार आहे?
नाही, तुला सवय आहे मागून खायची.
काय येतंय आपल्याला काय? मग ती काय म्हणते तुझी बायको माहिती आहे का, भाऊजी ही किती दिवस असं चालायचं, तुम्ही आपलं दुसरं लगीन करा.
हा. माझ्या बायको तुला सांगितलं.
हा, मग आता म्हटलं आता आपल्या कोण देणार आहे पोरी पुरी हे?
मग?
मग आता ती बायकोची केली, तिच्या पहिल्या नवऱ्याने तिला दिली सोडून. आता त्यानं सोडून तिला दिली म्हणजे हिला तर कोण आहे तेव्हा?
हो, बरोबर आहे.
आणि मग आता म्हटलं आपल्या तुकड्या पाण्याचं बी भागल. मग परत ती केली. मग आता ती केल्यानंतर तिच्या पहिल्या नवऱ्याची दोन पोरं.
हा.
आता मला सांग, ती आता पोरं बापाकडे जातील का आईकडे जातील? आईकडे जाणार का?
आईकडे जाणार, बापाकडे जाते तो.
मग आता ती बी दोन पोरं इकडे घेऊन आली.
हा, झाली चार.
झाली किती? चार. आणि परत आपलं इकडं तिकडे करत तर आम्हाला बी दोन पोरं झाली.